काय सांगते?
धन लावू लागा.
धन ते काय मला लावायचं राहता?
कोणाला लावलं तर जगता.
हा, आणि वावरात चपला घालताना तुला माहित नाही का?
तुमची पादी.
तू काय पायात खूप चप्पल आहे.
हा, आता काढता ना.
खूप काढले दे काय काय दे का बिन पायाची चप्पल खूप काढ ते ठेवायला आहे. मग कडल बसायला आहे.
मग कडे लावू राहिले.
हा, कुया कडे आहे का? कडे इकडे ही. ही मिरच्या धन लावते का? वो थोडं बू.
मला नाही माहित.
लावेला काही?
मग.
हा.
बुचकं बुचकं.
बुचक बुचक याला लाग ना आधी, दोनच कल्ल्या राहिल्या.
बसला तर तोच लावा.
मग थकलो ना.
मी थकले आहे.
आवर पटापटा लाव, माझ लावून झाला.
माझं लावून झालं.
मग का बसली?
लावून झाला म्हणून.
काय लावते?
धन.
त्याला कोथंबीर सांगता.
याला धन सांगता.
आणि कोथंबीर म्हणजे काय?
धन.
धन. आता हे लावलं काय गोल?
त्याला आलं कोथिंबीर.
हा, मग तू कसं काय, मग तो कोथिंबीर लावा पाहिजे ना, धन कसं काय?
वाया धन सांगता ना.
असा काय का?
हा.
मग सांग, कोथिंबीर आधी का धन आधी? हा, सांग लवकर, आधी काय?
धन.
कोथिंबीर आधी व्हायचं.
ते तुम्हाला माहिती.
धन कसं काय आधी? कोथिंबीर नसेल धन कसं काय आलं असतं?
धनच नसत कोथिंबीर कशी.
असा तुला बरं माहिती. हा, या मिरच्या देखा आमच्या. ते तेरा कावडा गावात चालू उपटून काढ ना, तू कामच करीत नाही.
हा, कामच नाही करीत तेव्हा ते उपटते.
मग आज काय केला सांग बरं. हा.
आज कांदा निंदला.
हा. कुक हेर कांदा तू गावात नेऊन दाखव तुला कावडा गावात यार बारीक दिसत या.
हिरवा कांदा दिसता.
मग त्या गावात दिसत आहे राहते या तर तिथं.
त्या बांधावरचा दिसत.
हा, तर कांद्यात गावात आहे. कांदा निंदला ना, आणि अजून काय केला?
हे फरशी लावून राहिले.
फरशी, फरशी का?
धन फरशी.
हा, फरशी माता लावी.
हा.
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 हा काय ते मिरची उपटशील मग ते कष्टाने लावल्या मा.
हा, तुम्ही लावल्या, मात लावल्या ना.
हा, तो सगळा तोच लावलाय. हा.
मग लावल्या, तुम्ही सांगता मला लावायचं.
हा.
ती मिरच्याला फुलं नाही आले अजून.
त्या कशी येतील?
कशी येतील?
आताशी लावल्या, आताशी फुटू राहिल्या.
मला वाटलं लगेच येतं.
हा.
तर त्याला फुट हो राहिला, किती फुट आहे या. यार माझ्या एकट्यानं आवडी फरशी लावली, तो काय चार सारा लावल्या फक्त. आणि सकाळपासून ही आवडी एक सर लावत बसली धनु.
सकाळपासून कुठं आताशी आल्या.
मग आताशी आले दिवस.
फरशी लावून मग आता धन.
आणि दिवस बघ काय करे, झोपेल होते ना? झोपेल होती का नव्हती? खरा खरा बोल. झोपेल होती का नव्हती? झोपेल होती का नव्हती? झोपले होते का नाही?
झोपल्या त्याला थोडा.
थोडा.
डोकं दुखत.
2 वाजेपासून 5 वाजेपर्यंत ना?
नाही.
मग?
5 आताशी वाजला.
पोरा घरी आल्या शाळातून.
मग त्यांना सांगितलं.
मग आता 5:30 वाजला.
मग मगाशी यायला.
आणि मालिका कोण का?
त्या माझा भूत.
भूत, तुझा भूत कसा आहे? कात घालाय?
मासा.
मासं म्हणा खात.
हा.
हा. हा? काय? काय? काय खात?
माशाची डोके.
माशाचे डोके खातो ना, मासा नाही खात. डोके किती बार लागतात तुला काय माहिती?
हा.
हा. त्याच्यावर का आणतात गबाळ किती आणि सांगत निंदला. डोंगर त्याला कदरू सांगता, डोंगर नाही सांगता. डोंगर म्हणजे ते पायपाल राहतं डोंगरा.
बिजवाय.
हा?
बिजवाय.
भिजवाय म्हणजे? तर नाही का आता आपल्याला काय? आणि बटाटा यार मला लावेल कवड बाहेर झाला. बटाट्याला फुलं येतात तुला माहिती का? हा?
माहित आहे मला.
माहिती. प्रत्येक झाडाला फुलं येतात का?
हा?
प्रत्येक झाडाला फुलं येतात का?
अच्छा.
कंचे झाडाला कच्चे फुलं येतात का?
येतात, ज्याला येतात त्या.
ज्याला फळ येतात फुलं येतच आहे ना.
हा.
मग उंबराला फुल कसं काय नाही येत?
त्या फुले आता उमरालं, पण मग त्या त्या तुम्हाला दिसत.
मग कुकरात. या रेट उंबरा चाडाय वात्या. मग तिथं सारखं राहतो तर त्याला उंबरा यायला तर त्याला
रात्रीची आता ना, रात्रीच उमरा.
मग रात्रीत पाणी भरत राहतो तर मला फुल नाही दिसत, मग वर उजाडून नाही रे तू.
हा.
उंबरा पिकल्या का?
पिकल्या का पाहता आणि मग कसं दिसत?
हा, उंबराला फुल येत नाही. तो देखलाय का? तो देखलाय का?
मा नाही देखला.
हा, मग कसं काय सांगत आता? कोण सांग?
कोण सांग? फेकीत ना काय?
फेकीत काय?
हा, फेकाडी बायको.
फेका.
फेकाडी बायको.
फेकीतच नाही.
हा, फेकीत नाही.
कोणाला विचारा फुले असं सांगता.
हा, कोणाला विचारा? कोणाला विचारू?
अरविंद त्यांना.
हा, विचार.
विचारा न ग.
येर सारे सकाळपासून आवडी आवडी सरी आणली तिथून. ती लावायची व्हाय ना, पार बसून बसून. आवर पटकन लाव ना, मला भूक लागली, चा कर ना. चाल.
घरी.
चाल, चा ठेवाय, चाल.
चहा ठेवतील.
नको.
चहा ठेवेलाय.
नसं ठेवेल तर.
बाहेर त्या ठेवेलाय दूध काढून.
हा.
इकडं हावरे लावेला पण.
ए हावरा तोच लावला, त्याचं उपटून टाकीत तिकडंच मी धन लावित. काय काय लावा तुला?
कडेलाच लावेला, इकडं नाही लावला.
हावरा म्हणजे काय?
हावरे नाही माहित?
हा हा.
खाता बरं.
काय का काय खाले?
तीळ संक्रांतीला.
ते तीळ, ते तीळ, तीळ आणि हावऱ्या वेगळ्या.
नाही.
नाही काय?
हा.
हा काय?
नाही.
नाही. तीळ म्हणजे काय? आणि गुळ? हा.
लावेलच नाही.
इथून लावेला आहे. चाल घरी चाल, लावू दे. यार दिवस आहे बुडलाय. चाल घरी चाल. चाल ना. हा, दिवसभर उपरून तोंड वास येते, वत्ती वत्ती तोंड वास येते. हा, इकडे इकडे इकडे. त्या मिरच्या तुडवल्या. तर आता आम्ही चाललो चहा प्यायला. हे रे, आता काय? यार, मा लावेल किती भारी फुल आला यार.
हा, तुम्ही लावलाय, मा लावलाय ना.
हा, तो या मा लावेलाय महा.
हा.
तो लावला ना?
हा.
मग सांग, हे फुलाचं नाव काय? हा हा हा.
मला सांगा तुम्ही.
काय?
मग तुम्ही लावेला, तुम्ही सांगा बरं.
काय? मला माहिती, मग काल सांगू?
मग काय नाही सांगता?
सांगू का?
हा.
याला सांगता हा हे फुलाचं नाव आहे काय? मला माहिती, मला तो लावला ना, मला लावलंच नाही.
लावेलाय, फक्त फुल म्हणून लावलाय.
मला लावलं ना, मला नाव कसं काय काय माहिती? तो लावलाय ना, मग याला नाव द्या काहीतरी. चाल भारी काहीतरी नाव द्या ना भारी. मग जाऊ का? हम्म?
हा.
रमलोद्याचा फुल कस काय नाव आहे? हा हा.
काय नका त्याला नाव राहत, काय नाव आहे माझं आहे ना आता.
हा.